वाट कुड़ा कुड़ा मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसद्वारा पडलीद्वारा पडली आमच्याकडे असं कोणाचा कोणाला ठरवायचा अधिकार नाही आहे आमचंच काय होईल ते आम्ही स्वतः ठरू शकत नाही अशी परिस्थिती आज आहे मला असं वाटतं की आमच्याकडे एक रचना आहे एक व्यवस्था आहे या बाबतीमध्ये केंद्रीय नेतृत्व आहे राज्यातलं नेतृत्व आहे ते ज्या ठिकाणी तिकीट कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं हे त्या ठिकाणी ठरवत असतात त्यामुळे असा कुठल्याही बाबतीत पवार जे बोलले ते त्यातिशय मला वाटतं गमतीमध्ये बोललेले आहेत नाही त्या जळगावला कार्यक्रम आहे त्यांनी मलाही काला मंत्रण दिलं होतं परवा मंत्रण दिलेलं होतं जळगावला एक मोठा कार्यक्रम त्यांचा त्या ठिकाणी आहे अजूनही ते माझी वाट बघते त्यांचा फोन येतो आहे आणि म्हणून इथे कार्यक्रम तर आहेत म्हणून आम्ही ठरवू की इथे मंकेजरा कार्यक्रम तुम्ही घ्या जळगावचा कार्यक्रम जरा त्या ठिकाणी घेतील कारण वेळ कमी आहे निवडणुका समोर आहे चार दिवसामध्ये आचवर्षी लागतील पण आम्हालाही कार्यक्रम आटोपण्याची घाई आहे आणि म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी मी वेगळे जण त्या ठिकाणी काम करतो आता पवार साहेब तुम्ही इतके वर्ष या ठिकाणी राज्यामध्ये होते त्यावेळेला काय चाललं होतं तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलं तुम्ही देशाचे कृषी मंत्री होते त्यावेळेला आपण काय दिवे लावलेत मी असं म्हटलं तर मग त्यांना वाईट वाटेल मोदींची गॅरंटी सर्व जनतेला माहीत आहे सर्व मतदारांना माहीत आहे सर्व देशाला माहीत आहे त्याची का काळजी का? तुम्ही करू नका आता तुम्ही तुमचे लोक सांभाळा आणि तुम्ही तुमचं खातं उघडण्याच्या तयारी तुम्ही राहा लोकसभेचं माझं अजूनही आव्हान आहे खूपच काहीतरी तुम्ही काय केलं यांनी काय केलं पण लोक बघतायत मतदार बघतायत मोदीजींनी काय केलेलं आहे मोदीजींची गॅरंटी काय नाही मी पण आपल्या चॅनलवरूनच काय बघितलं तर मी चौकशी करतो आहे तपास करतो आहे कोणी स्थगिती दिली काय झालं मलाही माहीत नाही निश्चित आज या संदर्भामध्ये मी माहिती घेईन मला वाटतं हा निर्णय जो असतो ना तो आमचं राज्यातले अध्यक्ष आहेत ते या ठिकाणी करत असतात केंद्रीय नेतृत्व काही ठिकाणी अडचणी असेल तर करत असतो पण मला तर असे कुठले काही संकेत दिसत नाही किंवा मला या बाबतीमध्ये माहितीही नाही पण मला एक गोष्ट माहिती आहे की त्यांचे प्रयत्न फार अतिशय जोरात चाललेले आहेत मी पुन्हा पक्षात यावं मला पुन्हा पक्षात घ्यावं यासाठी धडपड त्यांची मात्र जोरात चाललेली आहे नाही त्यांचं वजन त्याची प्रकृती या बाबतीत मला काही माहीत नाही कुठलं वजन वाढतं आहे कमी होतं त्यांचं पण मला या बाबतीमध्ये खरंच माहिती नाही कोणी स्टे दिलेला आहे कुठल्या प्रकारचा स्टे दिलेला आहे मी निश्चित ती माहिती घेईल आणि मग तशी त्या ठिकाणात बोलू आम्ही आमच्या तीनही पक्षामध्ये एक वाक्यता आहे एक सूत्रता आहे वाद हो आ, ते वाद होणार आणि निश्चित निवडणुकीच्या जागा जाहीर होईपर्यंत सगळ्यांचा आग्रह असतो की आम्हाला जास्त जागा मिळाल्या पाहिजे आम्हाला इतक्या लढवायचे आम्हाला तितक्या लढवायचे पण शेवटी सगळा निर्णय एकमताने होईल आपण बघितलं कालही आमचे गृहमंत्री अमित भाई शहा या ठिकाणी आले होते मुंबईला आलेले होते त्यावेळेला त्यांची बैठक झाली राहते उशिरापर्यंत त्यात मुख्यमंत्री मोदय होते एकनाथजी शिंदे त्या ठिकाणी अजितदादा पण होते आमचे देवेंद्रजी होते पण मला वाटतं आमच्या कुठेही ताणतणाव नाही आहे अतिशय सलोख्याने सामंजस्याने हा निर्णय त्या ठिकाणी होईल आणि मी पुन्हा आपल्याला सांगेल की आमचा प्रयत्न हाच राहील की आउट ऑफ सगळ्या जागा आम्हाला पुन्हा निवडून आणायच्या आहेत आणि मोदीजींना चारशे पार हा आकडा करण्यासाठी महाराष्ट्राचं मोठं योगदान राहील आणि पुन्हा मोदीजींना या देशाचं पंतप्रधान करून या देशाला सुपर पॉवरकडे दिवशी नाही आमची वाटचाल सुरू हो oh, अमित बरं ठीक आहे म्हणा तुम्ही खूप प्रामाणिक काम करतायत तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत आता तुम्ही निवडणुकीमध्ये लोकांना जाऊन सांगा मतदारांना जाऊन सांगा आणि मग रिझल्ट आल्यावर मग सांगा कोणाचं पंचर आहे कोणाचा भ्रष्टाचाराचं साक आहे लोकं तुम्हाला त्याचं चांगलं उत्तर देतील भाऊ मला वाटतं आज मोदीजींच्या नावाचा बोलबाला निश्चित अटलजींचं काम मोठं आहे अटलजी अडवाणीजी असतील मुरली मनोहर जोशी असतील यांनी पक्षासाठी किती कस्त्या घाललेल्या आहेत काय काम केलेलं आहे मग प्रमोदजी पण त्यात आहेत गुंडेसाहेबपणे अनेक लोक आहेत निश्चित ते आहेतच त्यांचा कुठेही आम्ही म्हणजे त्यांचा मान सन्मान कुठे कमी होतो आहे अशातला कुठेही भाग नाही त्यांनी काही केलं नाही असं कधी भाजपाकडून दाखवलं जात नाही आहे मोदीजींकडून दाखवलं जात नाही त्यांचा मान सन्मान मी प्रत्येक ठिकाणी शोध आपण बघितलं असेल प्रत्येक ठिकाणी अडवाजींना आणि मी सर्वोच्च बहुमान त्या ठिकाणी जसं दिलेलं आहे मी त्या ठिकाणी आणि म्हणून मला असं वाटतं की यांना करून नुसतं आगीमध्ये तेल ओतायचं आहे पेट्रोल टाकायचं आहे काहीतरी आमच्या आपसापसामध्ये भारगडी लावायची आहे की याला कमी दाखवलं त्याला कमी दाखवलं असा कुठेही आमचा प्रयत्न नाही पण आज निश्चित मोदीजींच्या नावाचा बोलबाला आहे त्यांच्या कामाच्या नावाचा बोलबाला आहे जगामध्ये सर्वात लोकप्रिय नेते म्हणून आज मोदीजींची ओळख या ठिकाणी आहे त्याला कोणी नाकारू शकत नाही आणि त्यामुळे आम्ही अटलजींना कमी दाखवतो आहे अडवाणीजींना कमी दाखवतो आहे बाळासाहेबांना कमी दाखवा असं समजण्याचं अजिबात कारण नाही पण आज वर्तमानमध्ये काय चाललेलं आहे ते आपण सगळेजणं बघतात आणि म्हणून मोदींचा आज बोलबाला आहे हे कोणी नाकारू शकणार नाही प्रश्नच नाही पक्षाने सांगितलं लढा तर लढू पक्षाने सांगितलं न नका लढू तर नका लढू पक्षाने सांगितलं दुसरीकडे संघ परिवार जाऊन काम करा तर ती माझी तयारी आहे मी काही हे दुसरं राजकीय बोलत नाही नाही मी सांगितलं पक्ष जवळ जबाबदारी देईल ती मला म्हणजे मला कोणी विचारलं नाही लोकसभेबद्दल तुमच्याकडून ज्या बातम्या येत आहेत काही आमचे मित्र प्रेमाखातर आमच्या अशा काही बातम्या सांगत आहेत बोलत आहेत जाहीर बोलतात गुलाबराव पण हा गमतीचा भाग आहे मला कुठेही विचारणं झाले ना माझं नाव कुठेही कुठे लोकश या लोकसभेच्या यादीमध्ये किंवा चर्चेमध्ये नाही अनेक लोक आहेत अशोक चव्हाणांसारखे अशोक चव्हाणांसारखे पद मुख्यमंत्री झालेले शंकरराव चव्हाण देशाचे गृहमंत्री होते त्यांचे वडील असे लोकही आमच्याकडे आलेले आहेत नारायण राणे असतील विखे पाटील असतील हर्षवर्धन पाटील असतील अनेक लोक आहेत जे अनेक वर्ष मंत्री राहिलेत मुख्यमंत्री राहिलेत मोठी मोठी पदं त्यांनी त्या ठिकाणी उभं होईल असे अनेक लोक आहेत ते आता पक्षामध्ये आलेले आहेत संजय दारा निश्चित माझ्या विरोधामध्ये लढले चार टप्प्या ठिकाणी लढले पूर्वीपासून ते काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते होते पण आज काँग्रेसची जी परिस्थिती आहे देशामध्ये काँग्रेसचे म्हणजे कुठेही त्याची आयडॉलजी राहिलेली नाही त्यांच्याकडे नेतृत्व राहिलेलं नाही आणि त्यामुळे आता तिकडे राहायला कोणी इच्छुक नाही आज देश ज्या गतीने पुढे जातो आहे ही अर्थव्यवस्था आमची पुढे चाललेली आहे आणि म्हणून मोदीजींच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी विश्वास ठेवून अनेक लोक भारतीय जनता पक्षामध्ये येत आहेत त्यातले संजयदादा दादा एक आहेत